घेतलेल्या आंदोलनाची गंभीर दखल आम्ही घेतलेली आहे. यापूर्वी सुद्धा आपल्या ज्या तक्रारी प्राप्त होत होत्या त्यानुसार इथं जे स्विचिंग स्टेशन आहे त्या स्विचिंग स्टेशनमधलं आम्ही काम करून घेतलं. फक्त आम्हाला काम करताना जी बंधन असते की आम्हाला गुरुवारच्या दिवशी, कारण काम करायचं म्हणलं की लाईन बंद करून काम करावं लागतं, त्यामुळे गेले 2 गुरुवार तुम्हाला 6-6 तास असं मोठं लोड शेडिंग तुम्हाला आउटेज फेस करावं लागलं. पण त्या ह्याच्यात आम्ही काम केलं आणि त्यामुळे गणपतीच्या पिरियडमध्ये आपले इंटरप्शन कमी झालेले आहे. आणि आपली जी दुसरी मागणी आहे की इथं सबस्टेशन व्हावं, तर त्या सबस्टेशनसाठीची नोंद आपण केलेली आहे, मागणी आपण केलेली आहे. इथं मोठं EHV substation मंजूर झाले, त्यासाठीचं पारेषण कंपनी जागेचं साठी महानगरपालिकेसोबत आणि प्रशासनासोबत त्यांचे शासनासोबत त्यांचे हे चालू आहे की जागा कुठे आयडेंटिफाय करतात, कारण त्याला मोठी जागा लागते. त्याच्याशिवाय आपण या भागातल्या ज्या केबल आहेत, ज्या जुन्या झालेल्या आहेत, ज्याला अनेक वेळेस जॉईंट दिले गेलेले आहेत, त्या बदलण्यासाठीचा सुद्धा एक आराखडा आपण सादर केलेला आहे. तो मंजूर होताच ती पण सगळी कामं चालू होणार आहे. आणि जशी आपली आताची मागणी होती की या भागासाठी एक सबस्टेशन करावं, तर त्याची सुद्धा आम्ही चाचपणी करतो की इथं आपल्याला कुठे जागा उपलब्ध होऊ शकते आणि इथल्या भागाचं नेटवर्क कसं करता येईल, आणि त्या पद्धतीने आम्ही इथं जरूर काम करू. असं मी सांगत नाही की तुम्हाला हे सगळं फेस करावं लागेल. आम्ही जे काम केलेलं गेल्या 15 दिवसातलं, त्यामुळे
तुमचे लाईनमॅन फोन उचलत नाहीत,
जे नाहीत ना वेळेवरती, त्यांच्यावरती प्रशासन आमच्यातर्फे कडक कार्यवाही केली जाईल. आणि ती
काल रात्री 2 वाजता
रोजच लाईट नाही, कालचा काय विषय आहे? 10-10 तास लाईट नाही, काय?
लाईटचे जे फ्लक्च्युएशन येतात याचं रिझन काय? टेक्निकल रिझन
ते आम्हाला विचारतात खरंच.
देवकर साहेब, तुम्ही कर्तसी फोन उचलता, डेप्युटी, जेई, लाईनमन सर्वसामान्यांचे फोन उचलत नाही.
साहेब, आम्हाला
हे तुमचं चिंता बरं का, तुम्ही जे म्हणता ना ते काय
डीओ गेलेले असतात ते पण दुरुस्त होत नाही, तुमच्या तारा टाकून दुरुस्त झालेले असतात.
मी घेतो पर्यंत मी त्यांची मिटिंग घेतो आणि यानंतर ही परिस्थिती इथं राहणार नाही. आणि हे जे सबस्टेशनसाठी जागा बघायची आहे त्यासाठी आपण लवकरच म्हणजे आम्ही 1-2 महिन्यामध्ये ती जागेचा आराखडा फायनल करू, कुठून लाईन घ्यायची, त्या सबस्टेशनला कशी आणायची आणि पुढे कशी करायची.
तोपर्यंत सॉल्व्ह करा प्रॉब्लेम काय तर त्या
तोपर्यंत तुमच्या अडचणी तशाच राहतील असं म्हणत नाही. आम्ही या भागातली लाईन सुरळीत व्यवस्थित ठेवणार, त्यासाठी आवश्यक असलेलं सर्व मेंटेनन्स आधीच करून घेऊ.
एक दिवस तुम्ही इथं राहून बघा, सकाळपासून रात्रीपर्यंत काय काय होतंय. माझा स्वतःचा लाईटचा व्यवसाय आहे, गणपतीमध्ये लाईट गेली होती, आला कस्टमर तर लाइटिंग कसं दाखवणार आम्ही?
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हटलं गुरुवारी काम असतं तुमचे, बरोबर?
दर गुरुवारी काम आहे यांचं.
Power outage that is fine, okay, but जे बाकी गोष्टी आहेत, आता लाईटचे जे फ्लक्च्युएशन आहे मागच्या महिन्याभरामध्ये इतके वाढलेत की खूप जास्त, म्हणजे आम्हाला माहित नसते कधी लाईट येईल आणि जाईल.
5 मिनिटामध्ये 10-10 वेळा लाईट जाते येते.
इथे द्यावे असं माझी विनंती आहे.
5 मिनिटात 10-10 वेळा लाईट येते जाते. आमचे अप्लायन्सेस खराब झाले त्याला कोण जबाबदार आहे?
RCCB MCB किती खराब झाले तुमचे.
आमचं गेल्या 2 आठवड्यामध्ये जे आम्ही काम
5 मिनिटात 5 मिनिटात 17 वेळा जाते येते. अप्लायन्सेस खराब झाले, त्याला कोण नुकसान भरपाई करून देणार आमच्या?
आणि लिफ्ट
लिफ्टचे एवढे एवढे आम्हाला बंद पडतात, त्याचे पार्ट जातात, किती महाग पाडतात त्याचे.
या सगळ्या तक्रारीची दखल घेऊनच आपण इथलं मेंटेनन्सचे कामं केले होते. त्याच्यामध्ये आता जो आलेख आहे तो उतरताय. तुम्हाला इथून पुढच्या दिवसांमध्ये आणखीन या तक्रारी कमी झालेल्या दिसतील. आणि आपण हे जे प्लॅनिंग सांगतोय ना,
तरी लाईट बिल तुमचं जे आहे ते वाढतच चालले ना.
या माझ्या भागातले सगळे जनमित्र जे लाईन म्हणजे ते सगळ्यांचे फोन घेतील आणि त्यांना मटेरियलची कुठलीही कमतरता राहणार नाही याची मी इथं ग्वाही देतो. आणि जे मी तुम्हाला आता सांगितलं, आपण केबल वगैरे बदलतो, हे वाढतं जे नागरिकांनी त्याच्यासाठीचं नियोजन आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता परत
सुविधा आपल्याला द्यायला त्रास आहे का?
जनरेटरचे 1-1 लाख रुपये बिल होतात.
डिझेलचे पैसे किती चाललेत, काय भरायले, द्या हिशोब सगळा.
आमची 92 फ्लॅटची सोसायटी आहे. महिन्याला मला 10 ते 15 हजार रुपये डिझेल लागतंय. जे काही पण तुमचे पर युनिट आहे ते वजाबाकी करून डिफरन्स अमाऊंट तुम्ही आम्हाला का नाही द्यावा?
आम्हाला का देत नाही? हो.
का नाही द्यावा तुम्ही आम्हाला?
तुमच्या आउटेजसाठी आम्ही डिझेल का भरायचं?
सोसायटीत, आमच्या सोसायटीचे चार कॉन्ट्रॅक्टर जळाले, 52,000 रुपये खर्च झाला. मी दाखवले त्यांना जळलेले सगळे. आणू का ऑफिसवर आणून टाकू का तुमच्या?
लिफ्टचे पीसीबी उडालेत, लाखो रुपयाचे पीसीबी उडालेत.
सोसायटी आहे ती, 6 महिने झाले
नवीन सोसायटी.
आठवड्याला 10 लाईटी बदलतो आम्ही, 10 लाईटी आठवड्याला.
नेमकं काय झालंय? हो, मी येतो तिथं येतो, मी तिथे येतो आणि कशामुळे झालं ते बघतो, म्हणजे त्यातून मार्ग काढतील. भविष्यात असं होणार नाही याची काळजी.
आणि परत परत साहेब, परत परत सिंगल फेजवर का जाते सर? परत परत सिंगल फेजवर का जाते? सिंगल फेजवर सारखी सारखी एकच सुविधा, एकच प्रॉब्लेम का येतो?
आपल्याला जर सबस्टेशन करायचं म्हणलं, 22 बाय 11 जर सबस्टेशन करायचं म्हणलं तर 1000 स्क्वेअर मीटरची जागा लागते. पण आता आपल्या इथं वाढतं नागरीकरण आहे ना, तर आपण इथं काय करतो की जे मोठी याची सबस्टेशन असतात त्यातून डायरेक्ट फीडर करतो, कारण असे छोटे छोटे सबस्टेशनला जागा खूप लागते. म्हणून इथं मोठं सबस्टेशन
आता ज्या काही जागा आपल्या महापालिकेच्या ताब्यात आल्या, विशेषतः I2R मधले काही जागा आहेत बघा, किंवा आता नवीन नियमात सुद्धा काही 5% 10% प्लॉटला जागा कंपल्सरी जागा द्यावी लागते. तुम्ही महापालिकेची चर्चा करा. म्हणजे आता एक I2R मधनं काही जागा आपल्याकडं ताब्यात आल्या आहेत, विशेषतः चऱ्होली आणि मोशी या पट्ट्यामध्ये जिथं इंडस्ट्रियल झोन होता तिथं त्या जागा ताब्यात त्या तशाच पडून आहेत. शहरात खूप ठिकाणी आहेत, तर त्या जागा अजूनही मोकळ्या आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता. दुसरा आता नवीन नियम गव्हर्नमेंटनी आणलेला आहे, ज्याच्यामध्ये जे प्लॉट मध्ये तुकडे केले जातात, परंतु सातबारा मोठा आहे तर त्या प्लॉटमध्ये कंपल्सरी ॲम्युनिटी स्पेस सोडायची कंपल्शन केलेलं आहे. तर तशाही काही जागा महापालिका ताब्यात आल्या असतील किंवा येत असतील बघा, प्रोसेसमध्ये असेल तर तुम्ही ती माहिती घ्या. त्यामुळे तुम्हाला ठिकठिकाणी अशा जागा उपलब्ध होतील आणि तुम्हाला तशा प्रकारचे सबस्टेशन करता येईल.
सुमोटो करा, डायरेक्शन.
खाली करू नका, तुम्ही सुमोटो काम
आणि हे जे तुमच्यावरती सत्ताधारी प्रेशर करतात, आमची विनंती तुम्हाला अशी आहे, तुम्ही प्रेशरमध्ये बिलकुल काम करू नका, जे योग्य आहे ते करा. कारण हे फक्त त्यांना जे तिथून काही मिळतं तिथं काम केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे आणि हे तुम्ही सगळे अनुभवताय. आमचं तुम्हाला संपूर्ण सहकार्य आहे, पण जे करायचं ते नागरिकांच्या हितात आहे. नागरिकांची जिथे गरज आहे, आज मटेरियलची उपलब्धता नसते. आता तुम्हाला मी एका केबलसाठी किती महिने झाले फोन करतोय, आजही ती केबल उपलब्ध झाली नाही. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 महिने फॉलोअप करतो. मला पण कळतं तुमच्याकडे ती नाही आहे, परंतु ही वस्तुस्थिती बदलावं लागेल ना आपल्याला. जर एखाद्या एरियामध्ये अशा प्रकारची केबलची मागणी असेल लोकांची आणि ते केबल वारंवार लाईट जाते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही जे गरजेचं आहे ना ते 100% केलं पाहिजे. पण आमची मदत घ्या, आम्हाला तुमच्या विरोधात आम्ही शासनाच्या विरोधात आंदोलन करू, म्हणजे आम्ही DPDCच्या तिथे येऊन आंदोलन करू.
तुमच्या वेळेस बसू जाऊ.
तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला मदत करण्याची तयारी आहे आमची.
प्रस्ताव ठेवा.